सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन आहे Contract marriage अभय दीक्षा भाग 2. दीक्षाला एअरपोर्टवर सोडून अभय घरी गेला आणि रात्री त्याच्या आईचा फोन आला. तिने विचारलं की दीक्षा कुठे आहे आणि अभयला दीक्षाची आठवण झाली. त्यानं तिचा फोन लावला. मीतचाही फोन ट्राय केला, पण दोन्ही फोन लागत नाहीत. त्याला खूप टेन्शन आलं आणि तो रात्रीच एअरपोर्टवर गेला. दीक्षाला सुखरूप पाहून त्याला हायसं वाटलं आणि दीक्षा रडतच त्याच्या मिठीत शिरली. आता पुढे. दीक्षा खूप घाबरली होती. ती थरथर कापत होती. त्याच्या मिठीत त्याला तिची थरथर जाणवत होती. तिनं इतक्या वेळ आवरून ठेवलेलं तिचं रडू आता बाहेर येत होतं. तोही तिला मिठीत रडू देत होता. तिला कसं समजवावं हेच कळेना त्याला. मग बराच वेळ रडून तो तिला म्हणाला, दीक्षा, मीत नाही आला का? काय झालं, तू अजून इथंच कशी? तिला तर काहीच बोलता येत नव्हतं. ती नुसती मुसमुसत होती. त्यानं तिला रुमाल काढून दिला. तिनं नाक पुसलं आणि तो गालात थोडा हसला. तिनं तोच रुमाल डोळ्यांना लावला आणि त्याच्या अंगावर काटाच आला. त्यानं उलटीसारखं तोंड केलं आणि ती त्याला रुमाल देत म्हणाली, घे. तसं तो म्हणाला, अगं नको, राहू दे तुलाच, तुझं रडू अजून झालंय कुठं? इतक्यात तिथला वयस्कर गार्ड आला आणि म्हणाला, सर, ही वाईफ आहे का तुमची? आणि त्याच्या अचानक प्रश्नाने अभयला काय बोलावं हेच सुचेना. तो गप्प होता. आणि मग तोच गार्ड म्हणाला, नक्कीच वाईफ आहे, नाहीतर तुम्हाला पाहून अशा मिठीत नसत्या आल्या त्या. आणि ती मगाशी मारलेली पहिली घट्ट मिठी आठवून दोघेही ओशाळले. आणि तो गार्ड म्हणाला, पण रात्र इतकी झाली आहे, तुम्हाला कळायला हवं की इतक्या रात्री वाईफ रुसून घर सोडते आहे तर तिला अडवावं. She is young, ती तरुण आहे and you are new married couple, right? आणि त्याचा झालेला गैरसमज पाहून अभय काहीच बोलला नाही. त्या गार्डला वाटत होतं की दीक्षा रुसून निघाली आहे. तो नाईट ड्युटीला आला होता, त्यामुळे ती किती वेळ इथं होती हे त्याला माहीत नव्हतं. आणि अभय तिला म्हणाला, सॉरी दीक्षा, अगं मलाच कळायला हवं होतं. तुला मी येईपर्यंत इथे नको एकटी सोडायला. जोपर्यंत मी तुला त्याच्याकडे सोडत नाही तोपर्यंत तू माझी जबाबदारी आहेस. असं म्हणून त्यानं तिच्या हाताला पकडून गाडीत बसवलं. ती मात्र धक्का बसून शांत झाली होती. मीत का नाही आला? त्याला काही झालं तर नसेल ना? नक्कीच त्याची काहीतरी अडचण असेल म्हणून तो आला नाही, नाहीतर तो नक्कीच आला असता. तो माझ्यावर खूप प्रेम करतो असं तिला वाटत होतं. त्याने तिला पाणी दिलं आणि म्हणाला, रिलॅक्स, आता बरं वाटत आहे ना? हो. मग तो तिला घरी घेऊन आला. त्याचं घर खूप आलिशान होतं आणि वॉचमनने गेट उघडलं. त्यानं तिला तिची रूम दाखवली आणि म्हणाला, तू इथे आराम कर.
आणि तो जायला निघाला. तशी ती घाबरून म्हणाली, आणि तू तू कुठे निघालास? तू पण इथं सोफ्यावर झोप ना. आणि तो हसून म्हणाला, कमॉन दीक्षा, अगं हे असं असतं बघ भारतीय मुलींचं, लग्न झालं की सारखी नवऱ्याला टोकाटोकी करतात. म्हणून मला लग्न करायचं नव्हतं आणि आपण एकाच रूममध्ये तिकडे राहत होतो घरच्यांना दाखवण्यासाठी. बट एनिवे, आता त्याची गरज नाही. आपलं नातं एवढंच होतं आणि घटस्फोट झाला की लिगली तेही संपेल. आपण दोघेही मोकळे होऊ. आता मी आणि माझी गर्लफ्रेंड वरच्या रूममध्ये आहोत. तू निवांत आराम कर. तू तुझ्या मितची अमानत आहेस. उद्या त्याचा पत्ता काढतो. आणि तो गेलासुद्धा. पण दीक्षा मात्र हे ऐकून हादरली होती की तो आणि त्याची गर्लफ्रेंड एकत्र मिळून झोपले आहेत. हे तर त्यानं आधीच सांगितलं होतं तिला. तिलाही ते मान्य होतं. आणि आता ती मितकडे असती तर तिला काही फरक पडला असता का? नसता. काय माहीत, पण तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. आणि तिचा हात आपोआप तिच्या मंगळसूत्राकडे गेला. देवा, हे मला काय होतंय? मी असं का रेस्टलेस फील करते? का मला अभय तिकडे जायला नको आहे? त्यांना इथं सोफ्यावर झोपावंसं वाटत आहे. ती विचार करत करतच झोपली आणि अभयसुद्धा त्याच्या बेडरूममध्ये झोपला होता. पण त्याला झोप येत नव्हती. काल रात्रीपर्यंत तो तिच्यासोबत रूम शेअर करत होता. आईने येताना तिच्या भांगात कुंकू भरायला लावलं तेव्हा ते खोटं का वाटलं नाही? का तो ड्रामा पुन्हा करताना भीती वाटत होती? मगाशी एअरपोर्टवर तिनं मंगळसूत्र मागताना का दिलं नाही? जाऊ दे, मी काय इतका विचार करतोय? आता सगळं माझ्या मनासारखं होतंय. I am so happy असं म्हणून त्यानं सिगारेट पेटवली आणि एक नजर त्याच्या बेडवर झोपलेल्या जेसी नावाच्या गर्लफ्रेंडवर टाकली तर ती अतिशय कमी म्हणजे नाच्या बराबर कपडे घालून झोपली होती. पांढरट धुरकट रंगाचे केस, नको इतका पांढरा रंग होता तिचा. हातपाय लांब होते तिचे. एखाद्या मॉडेलसारखी फिट अँड फाईन फिगर होती तिची. आणि का कुणास ठाऊक, पण आज अभयला तिच्या शेजारी झोपू नाही वाटलं. इतक्या दिवसाचा दुरावा होता त्या दोघांचा, पण त्याला तिच्या मिठीत आता जाऊ वाटेना. मग तो खाली आला. दीक्षाचा रूमचा दरवाजा उघडला आणि ती झोपली की नाही हे एकदा पाहिलं तर ती गाढ झोपेत गेली होती. त्याला ती घाबरली होती ते आठवलं. कदाचित रात्री जाग आली तर घाबरेल आणखीन. नवीन घर, नवीन देश. मग तोही तिच्याच रूममध्ये सोफ्यावर जाऊन झोपला आणि पहाटे पहाटे तिला जाग आली तेव्हा त्याला असं झोपलेला पाहून ती गालात थोडीशी हसली आणि पुन्हा तिचा हात आपोआप मंगळसूत्राकडे गेला. मी का त्याला ते काढू दिलं नाही? का कुंकू पुसू दिलं नाही? मी मितला फसवत तर नाही ना? नाही, मला असं अभयबद्दल काही नाही वाटलं पाहिजे. आमचं लग्न फक्त एक कॉन्ट्रॅक्ट आहे आणि आता ते संपलं आहे, कारण त्यानं मला लंडनला आणलं आहे आणि त्याचं काम त्यानं केलं आहे. आता मीच मितला शोधणार असं म्हणून ती उठली. आता सकाळ झाली आणि पुन्हा त्याच्या आईचा फोन आला. अभय, अरे आता तरी दे ना दीक्षाकडे फोन. आणि अभय मनात म्हणाला, आई तर मागेच लागली आहे, बरं झालं दीक्षा इथे आहे. मग तो तिच्या रूममध्ये गेला. त्याने तिला पाहिलं तर ती तिचे लांबसडक काळेभोर रेशमी केस गॅलरीत वाळवत होती आणि टॉवेलने झटकत होती. वाव, किती सुंदर वाटत होतं ते दृश्य. तो डोळे भरून तिलाच बघत होता आणि नजरेत साठवत होता. गळ्यात अजून मंगळसूत्र तसंच होतं. दोन भुवयांच्या मध्ये छोटी टिकली, हलकी लिपस्टिक, हातात हिरव्या बांगड्या तशाच होत्या. ती त्याच्या नावाच्या सौभाग्याच्या खुणा स्वतःपासून दूरही करत नव्हती. याला काय म्हणायचं हे त्याला कळत नव्हतं. अरे अभय, देतोस ना फोन? आईच्या आवाजाने तो भानावर आला आणि म्हणाला, आईला तुझ्याशी बोलायचं आहे. तशी ती खूप आनंदून गेली. सगळे केस तिने एका बाजूला मानेवरून वळवले आणि फुलपाखरासारखी धावत आली त्याच्याजवळ आणि पळता पळता अडखळली. तो मोठ्याने ओरडला, अगं हळू. तिला अजून त्या रूममधील वस्तूंची सवय नव्हती आणि ती अलगद त्याच्या मिठीत आली. त्याचे हात तिच्या उघड्या कमरेवर होते आणि केस अस्ताव्यस्त होऊन चेहऱ्यावर आले होते. आता पुन्हा दोघांचं भान हरवून गेलं होतं. तिच्या शरीराचा नवा कोरा सुगंध त्याला वेड लावत होता आणि हृदय जोरजोरात धडधड करत होतं. हॅलो अभय बाळा, अरे काय झालं? आणि आईच्या आवाजाने दोघे भानावर आले. ती संकोचून मागं सरकली. तिने हाताने केस मागे सारले. खरं तर अभयला इच्छा झाली होती तिचे केस मागे सारायची, पण ती कुणाची तरी अमानत होती. नाही अभय, हे चूक आहे. आणि तिने त्याच्या हातातून फोन घेतला आणि दोघींच्या गप्पा सुरू झाल्या. आई तिला अभयच्या आवडीनिवडी सांगत होती. नवीन घरात कसं राहायचं, कसा स्वयंपाक करायचा सगळं सांगत होती. दीक्षा क्षणभर सगळं विसरून मनापासून ते ऐकत होती आणि हो म्हणत होती. मध्येच अभयकडे बघत होती आणि लाजत होती, हसत होती. अभय तिच्या या वर्तणुकीकडे एकटक पाहत होता. फोन झाला. आई काय म्हणत होती ग? काही नाही, तुझ्या आवडीनिवडीबद्दल बोलत होत्या. आणि मग हसत लाजत का होतीस तू? ते आमचं सिक्रेट आहे, तुला नाही समजणार. अरे वा, माझी आई आहे ती आणि सगळं सिक्रेट तुला माहीत? असं नाही होणार हा, पण थांब, आता सगळं सिक्रेट ओपन करतो असं म्हणत मनातच म्हणत तो रूममध्ये जाऊन कॉल रेकॉर्डिंग ऐकू लागला आणि त्याला कळलं की ती का लाजत होती आणि तोही चाटच पडला हे ऐकून, कारण आई तिला नातवंड मागत होती, तेही एका वर्षाच्या आत, आणि ही लाजत होती. Silly girl. तिला माहीत आहे की हे नातं कसं आहे. माझ्या आई आणि घरच्यांच्या अपेक्षा तर वाढतच आहेत. आता ती किचनमध्ये गेली आणि त्याच्यासाठी आईने सांगितले तशी कॉफी बनवली आणि त्याला देत म्हणाली, आपण मीतला कसं शोधायचं? तो म्हणाला, त्याचा फोटो असेल तुझ्याकडे तर तो दे मला, आणि तो कुठे काम करतो हे तर तुला माहीतच असेल. फोटो आहे पण तो कुठे काम करतो हे नाही माहीत, ती म्हणाली. काय अगं मग फक्त फोटोवरून इतक्या मोठ्या लंडनमध्ये त्याला कुठे शोधायचं? आणि तिने चेहरा पाडला.
तिचा हिरमुसलेला चेहरा पाहून तो म्हणाला, नाराज नको होऊस, आपण शोधूया. तशी ती हसली आणि वर पाहून हळूच म्हणाली, ती कुठे आहे? कोण ग? अरे तुझी ती गर्लफ्रेंड. नाव काय तिचं? जेसी. खूप सुंदर आहे का? हो. मला भेटव ना. हो नक्की. अगं पण ती फक्त रात्रीच येते. आणि दिवसा? तिनं विचारलं. दिवसा ती तिच्या घरी जाते. आणि दीक्षा तोंडाचा आ करून म्हणाली, म्हणजे असं का? हो अगं असंच असतं रिलेशनशिपमध्ये, एकमेकांना सक्ती नाही करत आम्ही. ज्यानं त्यानं कुठेही जावं आणि जेव्हा वाटेल तेव्हा एकत्र यायचं. हे सगळं अवघड आहे रे, ती म्हणाली. अगं त्यात काय अवघड आहे, हल्ली असंच असतं सगळीकडे. कोणीही कोणावर जबरदस्ती नातं लादायचं नाही. कंटाळा आला की सोडून द्यायचं आणि पार्टनर बदलायचा. बाप रे, म्हणजे हे मी ऐकलं आहे पण पहिल्यांदा इतक्या जवळून बघते. आणि तो हसला. आणि ती म्हणाली, तू किती बदलल्या पार्टनर? तो हसून म्हणाला, आता तू टिपिकल बायकोसारखे प्रश्न नको हा विचारू. आणि ती गप्प बसली. मग तुझं जेवण कोण बनवतं? मेड आहे ना, तीच करते. आजकाल पैसा असला की सगळं मिळतं. चांगलं आहे बाबा, पण मी आणि मीत असं नाही राहणार. आम्ही आयुष्यभर सोबत राहणार आहे, तेही लग्न करून. आम्ही एकमेकांवर इतकं प्रेम करतो की आम्हाला एकमेकांचा कंटाळा येणारच नाही. गुड, असं म्हणून तो गालात हसला आणि म्हणाला, कसं काय जमणार एकच पार्टनर आयुष्यभर? God knows. आणि तो आंघोळीला गेला. इतक्यात तिनं त्याच्या आवडीचा ब्रेकफास्ट बनवला. हे काय, तू का केलंस हे? तू काय माझी बायको नाहीस, मेड आहे असं समजून खा, ती म्हणाली. आणि तो हसून म्हणाला, स्मार्ट गर्ल. त्यानं एक घास खाल्ला आणि म्हणाला, दीक्षा इथे असेपर्यंत तूच बनव हा सगळं. का रे, मी कुठे तुझी बायको आहे जे एवढ्या हक्कानं सांगतोस? अगं मेड आहेस असं समजून कर. आणि आता तुझ्या मितला शोधण्यासाठी मला एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत, त्याची फीज वसूल करतोय असं समज. आणि ती हसून म्हणाली, हो नक्की. आता 2-3 दिवस असेच गेले, पण मितचा काहीच पत्ता नाही लागला. तर संध्याकाळी ती त्याची वाट पाहायची की आज तरी अभय गुड न्यूज घेऊन येईल, पण ती रोज निराश व्हायची. तो तिला म्हणाला, तू मितला सांगितलं आहेस का आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल? नाही. अगं मग त्याला जेव्हा कळेल की आपण अशा प्रकारे लग्न करून आलो आहोत, तो तुला स्वीकारेल का? आणि ती म्हणाली, त्याचा माझ्यावर विश्वास आहे की मी फक्त त्याचीच आहे आणि आपल्यात असं कोणतंच नातं नाही जे नवरा बायकोत असायला हवं. पण तू अजूनही माझ्या नावचं मंगळसूत्र गळ्यात घालतेस, या बांगड्या, तो सिंदूर, मग त्याला शंका येणारच ना. हे काढून टाक ना तू सगळं आणि डिवोर्स पेपरवर सही कर. आणि ती गप्प बसली. अगं काय झालं, मी तुला आवडत तर नाही ना? हे लग्न तुला खरं वाटत आहे की काय? आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा राग आला. काहीही काय बोलतोस तू? हे बघ, आधी मीतला शोध, मग मी हे काढणार. म्हणजे तोपर्यंत तू डिवोर्स देणार नाही ना? हे असं करून तू मला फसवत आहेस. आणि तिनं खूप आश्चर्याने थक्क होऊन त्याच्याकडे पाहिलं. तसं त्याचीही काही चूक नाही.
हे त्यांचं आधीच ठरलं होतं. मग ती रागारागातच म्हणाली, आण ते पेपर, मलाही हे नातं नकोय. आणि ती रूममध्ये गेली. तिनं मंगळसूत्रही काढलं, सिंदूर पुसून ती बाहेर आली. आता त्यालाच तिच्याकडे पाहू वाटत नव्हतं. 2 मिनिटांआधी ती किती सुंदर दिसत होती. आणि तिने डिवोर्स पेपरवर सही केल्या आणि म्हणाली, झालं आता तुझं समाधान? आणि आता पुन्हा असं म्हणू नको की मला तू आवडतोस. मी फक्त आणि फक्त मितवर प्रेम करते, कळलं? ती रागात खोलीत गेली आणि तो गप्प बसला. 2-3 दिवस असेच चुप्पीत गेले. आता पुन्हा त्याच्या आईचा व्हिडिओ कॉल आला. अभय, दीक्षा कुठे आहे? तसा तो तिच्याकडे गेला आणि तिला असं पाहून आई म्हणाली, दीक्षा अगं काय हे, तू तुझे सौभाग्यलेणी का काढून टाकलीस? अगं नवरा दीर्घ आयुषी व्हावा म्हणून ते घालतो ना आपण. आणि दीक्षानं अभयकडे रागात पाहिलं. त्याला खूप फील झालं. आई तिला ओरडत होती आणि तिची काहीच चूक नव्हती. मग आई म्हणाली, आता पुन्हा सगळं घाल बरं अभय, तू तुझ्या हातानं घाल. अभय म्हणाला, आई अगं काय सारखं सारखं. तो वैतागला. अभय, अरे बाळा, आपल्या धर्मात हे असंच असतं, नवरा बायकोचं प्रेम असतं त्या मंगळसूत्रात. बरं फोन ठेवला की घालतो हां, अभय म्हणाला. फोन झाला आणि ती म्हणाली, आपलं नातं काहीच नाही, आपला डिवोर्ससुद्धा झाला आहे. मग यापुढे मी आणखीन तुझ्या घरच्यांशी तुझी बायको म्हणून खोटं वागणार नाही. मी अजून त्यांना फसवणार नाही. आपण आता लिगली वेगळे झालो आहे. फक्त माझा मित मिळू दे, मग मी जाईन. आता अभय घाबरला. घरच्यांपासून दूर आलो तरी या फोनमुळे सतत त्यांचा वॉच असणारच होता त्यांच्यावर. म्हणजे दीक्षा पुन्हा मीतकडे गेली तर कोणाला बोलायला लावू मी आईशी? अभयला आता वेगळंच टेन्शन आलं. आणि जर या Contract marriage घरी कळलं तर काय होईल? तो खूप घाबरला. असेच काही दिवस गेले. दीक्षा घरात नाश्ता जेवण करायची. त्याला आता तिच्या हातचं खायची सवय झाली होती. कितीही राग आला, नातं नसलं तरी ती त्याची कामं करत होती. कारण एकमेकांवर रुसण्याचे कोणतेच हक्क नव्हते त्यांना. रात्री अभय आणि त्याची गर्लफ्रेंडमध्ये वाद झाला होता. ती अजूनही झोपली होती आणि त्याला लवकर जायचं होतं. तो बाथरूममध्ये होता आणि म्हणाला, Jessie please give me a towel. आणि जेसी म्हणाली, I am not your servant, okay? तरीही तो लाडात तिला म्हणाला, प्लीज बेबी गिव्ह मी. तो बराच वेळ असं तिच्या विनवण्या करत होता आणि तिनं त्याला टॉवेल दिला. तशी त्यानं तिला हाताला पकडून बाथरूममध्ये ओढली आणि शॉवरखाली मिठीत घेतली. ती तर खूप घाबरली त्याच्या अशा वागण्याने, कारण ती दीक्षा होती. जेशी तर कधीच त्याची कसलीच पर्वा न करता निघून गेली होती आणि त्याला त्या अवस्थेत पाहून तिने जोरात डोळे बंद करून घेतले. त्याला तर आता कुठं लपावं हेच कळेना. त्याने मागे पुढे फक्त हात लावला, पण तेवढं पुरेसं नव्हतं त्याचं उघडं शरीर झाकायला आणि त्यानं गडबडीनं तिचीच ओढणी काढून कमरेला गुंडाळली. आता तिच्या वरच्या बाजूनं काहीशी छाती उघडी दिसत होती आणि तिची छाती खूप खालीवर करत होती. ती पूर्ण भिजली होती, खूप हॉट दिसत होती आणि भिजलेल्या तिला चोरट्या नजरेने अभय पाहत होता. ती मीतची अमानत आहे हे माहीत असूनही. आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढून घेतली. तिची छाती त्याच्या छातीवर प्रेस झाली आणि तिने लाजून त्याच्याकडे पाहिलं.
अशाच आणखीन सुंदर कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला सर्च करा आणि कथांचा आनंद घ्या. आशा आहे की तुम्हाला त्या कथासुद्धा नक्कीच आवडतील. या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.